एक महत्त्वाची राजकीय घडामोड आहे. आमदार जितेंद्र आव्हाड हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला आलेले आहेत. बघा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला आलेले आहेत. आता कुठल्या मुद्द्यावर आव्हाड उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेत आहेत ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे. मात्र आव्हाड आणि शिंदेंच्या भेटीमुळे अनेकांच्या राजकीय भुवया उंचावलेल्या आहेत. दोघे नेते ठाणे जिल्ह्यातीलच आहेत. मात्र कुठल्या मुद्द्यावर जितेंद्र आव्हाड एकनाथ शिंदेची भेट घेत आहेत ते बघणं महत्त्वाचं आहे. एक महत्त्वाची राजकीय घडामोड आहे. आमदार जितेंद्र आव्हाड हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला आलेले आहेत. बघा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला आलेले आहेत. आता कुठल्या मुद्द्यावर आव्हाड उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची भेट घेत आहेत ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे. मात्र आव्हाड आणि शिंदेंच्या भेटीमुळे अनेकांच्या राजकीय भुवया उंचावलेल्या आहेत. दोघे नेते ठाणे जिल्ह्यातीलच आहेत. मात्र कुठल्या मुद्द्यावर जितेंद्र आव्हाड एकनाथ शिंदेची भेट घेत आहेत ते बघणं महत्त्वाचं आहे.